बनावट भरती प्रक्रिया राबवून विद्यार्थ्यांची फसवणूक करणाऱ्या तिघांना अटक. सोलापूर येथील कमांडो ड्रेसमध्ये आलेल्या तिघांनी बेरोजगारीचा फायदा घेऊन महाराष्ट्र कमांडो फोर्स नावाची बनावट भरती प्रक्रिया राबवली. पोलीस आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सांस्कृतिक मंडळावर झालेल्या या भरतीमध्ये अनेक कुटुंबातील एक्क्याण्णव विद्यार्थ्यांकडून पाच लाख चौतीस हजार रुपये घेण्यात आले. मैदानावर माजी सैनिकाने तिघांना भरती प्रक्रियेबाबत परवानगी विचारल्याने या बनावट भरती प्रक्रियेचा भांडाफोड झाला. फसवणूक होत असल्याचे लक्षात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी या तिघांना पकडून सिटी चौक पोलीस ठाण्यात आणले. या तिन्ही आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी A C P Shinde, city division, Chhatrapati Sambhajinagar. अ, काल दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक क्रीडा मंडळ अ, छत्रपती संभाजीनगर येथील ग्राउंडवर अ, महाराष्ट्र कमांडो फोर्स या नावाने तीन इसमांनी काही अ, उमेदवारांच्या मुलाखती घेणे, त्यांची रिक्रुटमेंट करणे यासारखे बेकायदेशीर कृत्य केलेले आहे. विशेष म्हणजे या महाराष्ट्र कमांडो फोर्सचं कोणतंही रजिस्ट्रेशन नसल्याने ही भरती पूर्णतः बेकायदेशीर होती. या बेकायदेशीर भरतीमध्ये विशाल मोहन देवळे, विकास बापू माने आणि सनी लाला बागान या तिघांनी मिळून जवळजवळ एक्क्याण्णव विद्यार्थ्यांचे अ, तीन सहा ते बारा हजार असे वेगवेगळ्या प्रकारे पैसे, काही ऑनलाईन तर काही रोख स्वरूपात, असे जवळजवळ पाच लाख चौतीस हजार रुपये गोळा केले. अ, याची माहिती त्या विद्यार्थ्यांना मिळाल्यानंतर, हा प्रकार जो बोगस आहे माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली असता आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तत्काळ त्या ठिकाणी गेले आणि या तिघांना हे, अ, जे बेकायदेशीर कृत्य करत होते त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना पोस्टेला आणून त्यातील जो पीडित अ, विद्यार्थी आहे निखिल निंबा बागुल याच्या फिर्यादीवरून सिटी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार अ, कंसात चार आणि तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सिटी चौक पोलीस स्टेशनचे ए पी I Dilip चंदन यांच्याकडे देण्यात आला आहे. दिलीप चंदन यांनी या गुन्ह्यातील अ, तिन्ही आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडे मिळून आलेले रोख रक्कम तीन लाख पस्तीस हजार आठशे रुपये जप्त केलेले आहेत. तसेच आरोपींकडे मिळालेली क्रेटा गाडीसुद्धा जप्त करण्यात आली आहे आणि अधिक तपासाकरता त्यांनी या तिन्ही आरोपींना मान्य कोर्टासमोर हजर केले असता कोर्टाने त्यांचा एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुढील तपास ए पी I Dilip चंदन हे करत आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.